पाठाचे नाव हिशेब. पहाटे उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत क्षणाक्षणाचा, कणाकणाचा हिशोब देवाला देणारी एकच व्यक्ती, ती म्हणजे महात्मा गांधी. त्या व्यक्तीत विलक्षण असे आकर्षण होते. गांधीजी जेव्हा हसत तेव्हा त्यांचे ते हसणे माणसाला खिळवून टाकत असे. 1944-45 या वर्षामधला कोणता तरी तो दिवस. ऐन दुपारची 2 ते 3 ही वेळ. नागपुरी उन्हाळा असलेला. निमित्त कोणते हे आत्ता नक्की आठवत नाही, पण मला सेवाग्रामच्या त्यांच्या झोपडीत जायला मिळाले. सेवाग्रामची त्यांची झोपडी अजून जपली गेली आहे. मी जेव्हा झोपडीत गेलो तेव्हा गांधीजी आपल्याच कामात मग्न होते. त्यांच्याजवळ एका कोपऱ्यात त्यांचे सचिव प्यारेलालजी आपल्या कामात गुंतले होते. मी गुपचूप आत गेलो. प्यारेलालजीच्या बाजूला जाऊन बसलो. मी प्यारेलालजीच्या हातात एक पत्र दिले आणि मी जातो अशी खूण केली. प्यारेलालजींनी खुणेनेच बैस असे सांगितले. मी घुटमळत खाली बसलो. कुणीही बोलत नव्हते. दुपारची 2:30-3ची वेळ असेल. एक उंचपुरे गृहस्थ आत आले. प्यारेलालजींनी त्यांना खूण करून बसायला सांगितले. त्यावेळी भारताच्या स्वातंत्र्याची लक्षणे स्पष्ट दिसू लागली होती. वेळ आणि काळ निश्चित व्हायचा होता. राजकीय पुढाऱ्यांना स्वतंत्र भारताची स्वप्ने पडू लागली होती. साधनसुचित्वावर विश्वास असलेल्या गांधीजींना स्वप्न नव्हे तर प्रत्यक्ष स्वातंत्र्य दिसत होते. त्यावेळी एक कल्पना पुढे आली की सक्षम आणि श्रीमंत माणसांनी खेडी दत्तक घ्यायची, त्या खेड्यात सर्व सोयी स्वखर्चाने उपलब्ध करून द्यायच्या आणि खेड्याचा विकास साधायचा. गांधीजींना ही कल्पना रुचली नाही. त्यांचे मत होते की बाहेरून आलेल्या पैशाची किंमत लोकांना कळणार नाही. लोकांतूनच पैसा मिळाला तर त्याची किंमत त्यांना कळेल आणि मनापासून ते सुखसोयींचा उपभोग घेऊ शकतील. ते गृहस्थ असलाच काहीतरी विचार घेऊन आले असावेत असा मी तर्क केला. ते भले गृहस्थ निमूट बसून राहिले. आल्या आल्या गांधीजींनी आपल्या चष्म्याच्या वरूनच त्यांच्याकडे बघितले. पुन्हा ते आपल्या लिखाणात मग्न झाले. 4-5 वेळा तरी गांधीजींनी त्यांच्याकडे तसे बघितले असावे. सारे स्तब्ध. बाहेर ऊन. 8 फूट उंचाची ती झोपडी, विजेचा किंवा हाताचा पंखा नाही. गांधीजींच्या डोक्याला चिकणमातीचे पांघरूण. ते आपल्याच कामात दंग. प्यारेलालजीही खाली बघत काहीतरी लिहित असलेले. माझी नजर कधी गांधीजींकडे, कधी प्यारेलालजीकडे, कधी त्या गृहस्थाकडे आणि कधी धरणीकडे.
10-15 मिनिटे गेली. गृहस्थ हळूच चुळबुळू लागले. प्यारेलालजीची नजर वर उठताच त्यांनी हाताची खूण केली, मला तहान लागली आहे. प्यारेलालजींनी काही न बोलता आपले बोट एका कोपऱ्याकडे दाखवले. तिथे एका छोट्या घडवंचीवर एक माठ ठेवला होता. माठाची झिरप झेलायला एक पसरट कटोरी होती. झाकणीवर दोन पेले होते आणि एका पाटीवर लिहिले होते, गिलास को मुंह न लगाइये. त्यांना खरोखरच तहान लागली असावी. ते गृहस्थ उठले. आवाज न करता एका पेल्याने दुसऱ्या पेल्यात त्यांनी पाणी ओतले. पेला भरून पाणी त्यांनी घशातून आत ओतले. तेवढ्याने तहान भागली नसावी म्हणून दुसरा पेला त्यांनी भरला. त्यातले अर्धे पाणी पोटात गेले. उरलेला अर्धा पेला पाणी त्यांनी बाहेर जाऊन एका झाडापाशी ओतले. पुन्हा सर्व व्यवस्थित ठेवून आपण आपल्या हाताने पाणी पिऊ शकतो असा आविर्भाव आणून ते गृहस्थ एक प्रकारच्या तृप्तीने आपल्या जागी येऊन बसले. गांधीजींनी त्यांना बोलावले. गृहस्थांनी आपल्या भेटीचा उद्देश प्रथम कथन केला. खेडे दत्तक घेण्याची आपली कल्पना व ऐपत स्पष्ट केली. गांधीजींनी शांतपणे त्यांचे म्हणणे ऐकले आणि हसत हसत विचारले, आपलं वय किती? बापू, वयाचा प्रश्न नाही. माझी इच्छाशक्ती व काम करण्याची हिंमत कायम आहे. तरी सहज विचारतो, तुमचं वय किती? असेल 43-44. म्हणजे तुम्ही तरुणच की. तेच तर मी म्हणत होतो. किती दिवसापासून पाणी पिण्याची सवय आहे? म्हणजे काय? नाही, सहज विचारतो. बालपणीची काही अजाणती वर्षे सोडली तर जवळपास 35 वर्ष तुम्हाला पाणी पिण्याची सवय आहे. म्हणजे काय बापू, मी समजलो नाही. बरोबर आहे तुमचं म्हणणं. 35 वर्ष तुम्हाला पाणी पिण्याची सवय आहे. तरीही आपल्याला एका तहानेला किती पाणी हवं याचा तुम्हाला अंदाज आला नाही. मगाशी मी बघितलं, तुम्ही अर्धा पेला पाणी झाडाला नेऊन टाकलं. त्या पाण्याचा सदुपयोग झाला हे मी कबूल करतो, पण सर्वांना ही सवय असेल असं मला वाटत नाही. एका तहानेला जर अर्धा पेला पाणी वाया गेलं तर भारतातील 30-32 कोटी लोकांच्या तहानेला 15-20 कोटी पेले वाया जातील. लोकसेवेचे व्रत जर आपल्याला घ्यायचं आहे तर आपल्या गरजांचा हिशेब ठेवायला नको का? अन मध्येच थांबून गांधीजी इतके छान हसले, इतके छान हसले की जणू झाडावरून गार वारा यावा आणि या गार झुळकेने माणसाचे अंतःकरणही शीतल व्हावे, स्वच्छ व्हावे. मित्रांनो, पाठ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.